मित्रांनो, हरिओम डेअरी फार्ममध्ये शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. बघू शकता हरिभाऊनी किती म्हशी दिल्यात आज पाहू आपण. नमस्कार हरिभाऊ.
हो, नमस्कार दादा.
किती म्हशी दिल्या यांना?
आज यांना हे कोकणातून आले होते आपल्या कोल्हापूर साईडनी. त्यांना सहा म्हशी खरेदी करून दिल्या आपण.
हा, काय काय रेंजमध्ये दिल्या बरं हे?
त्यांना सगळ्या 1,10,000च्या आतमध्ये खरेदी करून दिल्या.
1,10,000च्या.
वेलेले दिल्या आणि एक म्हैस गाभण दिली. 4-8 दिवसात ती बी खाली होणार आहे.
हा, तुमचं नाव सांगा बरं.
निखिल शशिकांत कदम.
गाव?
गाव लांजा.
तालुका?
तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी.
हा, बरं, तुम्हाला हरिभाऊचा व्यवहार कसा वाटला बरं?
नाही नाही, व्यवहाराचा काही विषय नाही. व्यवहार एकदम
ते कालपासून आपल्याकडे आले होते.
हा.
त्यांना विचारा यावर कसा झाला राहण्याची सुविधा
2 दिवसापासून त्यांच्याकडे आहे. मी काल आलो त्यांच्याकडे दुपारी. राहायची सोय, जेवणाची सोय, सकाळपासून फिरवत आहेत. व्यवहार करून दिला. काल दुपारी आलो इकडे. राहायची सोय करण्यापासून सगळं त्यांनीच केलंय. राहायची सोय, जेवणाची सोय, सकाळपासून फिरवणं.
आपलं चॅनल बघून आले होते ते. तर 8-10 दिवस आमच्या संग फोनवर बोलले. त्याच्यानंतर इथं आले ते आपल्याकडे 1-2 दिवस आधी आले. त्यांना 2 दिवस म्हशी वगैरे दाखवले आपण आणि बाजारातून त्यांना शेतकऱ्यांच्या म्हशी आपण खरेदी करून दिले.
तुमच्या मनाजोगता व्यवहार झाला ना?
नाही नाही, एकदम एकदम ओके.
एकदम ओके. आणि तिकडच्या शेतकऱ्याला?
तिकडल्या काय सांगता?
शेतकऱ्यांना सांगू ना इकडे हरिभाऊना कॉन्टॅक्ट करा म्हणून. आम्ही स्वतः नंबर सांगतो त्यांना.
हा, बघू शकता शेतकरी मित्रांनो.
ही वेलेली आहे.
ही वेलेली म्हैस आहे.
हिला, चिकनची 8-9 लिटर आता सध्या. ही 82,000 रुपयाला खरेदी करून दिली. ही म्हैस ताजी वेलेली. ही चिकवरच आहे. हिला 4-4 लिटर चिक चालू आहे. 1,10,000 रुपयाला दिली मोठी म्हैस, 14-15 लिटरची.
1,10,000. ही?
ही गाभण म्हैस, हिला 8 दिवस बाकी. ही भुरी म्हैस बी वेलेली. हिला 4-4 लिटर चिक चालू आहे. ही ताजी वेलेली म्हैस आहे, मोठी 14-15 लिटरची म्हैस आहे. 1,11,000 रुपयाला खरेदी करून दिली आपण.
बघू शकता शेतकरी, म्हणजे 1,11,000ला खरेदी.
पिळून चालल्यात म्हणजे सगळ्या पिळून
पिळून चाललेले आहेत म्हशी, बघू शकता. आणि
ही ताजी वेलेली, ही चिकवरच, हिला 6-7 लिटर आता सध्या चिकच आहे, काल वेलेली.
ही काय भाव दिली?
ही चांगलं दिली आपण 82,000.
82,000 रुपयाला. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नाव हरिभाऊ वायरकर, गाव घोडेगाव, मोबाईल नंबर 9860679186.